नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. तसेच मालिकेत आता आपल्याला सायली ही चक्क बदलताना दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत आता आपल्याला सायलीचा एक वेगळंच रूप पाहायला मिळणार आहे. सर्वांची ऐकून घेणारी शांत सायली आता आपल्याला तडकाफडकी बदलताना दिसणार आहे. ती उत्तर देताना आपल्याला दिसणार आहे. दरम्यानच या मालिकेचा प्रोमोसुद्धा समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये सायलीने चक्क प्रियाच्या कानाखाली सुद्धा मारले आहे. तर हीच सायली आता अन्यायाविरुद्ध आवाज उठवताना दिसणार आहे. तर मंडळी, या सायलीचं बदललेलं रूप पाहून प्रेक्षक खूपच खुश झालेले आहेत. आम्हाला हीच सायली पाहायला आवडेल असं म्हणत प्रेक्षकसुद्धा सायलीला पाठिंबा देताना दिसत आहे. तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.